अख्ख्या वाडीच्या कुंडल्या घेऊन दक्षिणा वाटून झाले असतील. आता सगळं झालं ना, मी राहिला असेल तेव्हा माझी कुंडली घ्यायला आलास काय? हां, तसं असेल ना तर पहिलं चालतं हो, माझ्याकडे चिल्लर नाही तुला द्यायला.
प्रेमात कोण झुरत असलेला ना मला बघवत नाही. तर दीपाताईचं आणि तुझं फोनवरनं भांडण झालंय ना, आणि 2 दिवस झाले तुम्ही दोघं बोलत पण नाही, होय ना?
वया खबरी तुला लागतात कुठं गो? हां, का तिकडे कॉलेजात जाऊन हच करतस?
अरे ह्याच तर विषयात ना मी PhD केलेली आहे.
PhD?
सूर्यादा हो बघ, दीपाताईचं आणि तुझं जर भांडण झालंय ना तर मिटवायचं असेल ना तर तू मला सांग. दीपाताईने तुला 5 मिनिटात फोन नाही ना केला तर हा जुलवा जुलवीचा धंदा आहेत ना तर बंद करीन मी.
मला संकेतबद्दल कळलंय गो सगळं. अगं पण मला एक कळत नाही, एक्यासाठनं एवढं खमकं असणार तू आता असं का झालं? गो त्याच्यासाठनं पळून पण गेलं होतंस ना? काय झालं काय नेमकं? गलपटलंस कुठं?
माझं प्रेम हाय गो इक्यावर, पण जेव्हा मी घरच्यांसमोर उभा राहताना तेव्हा मला कायच बोलायची हिंमत राहत नाही. वाटतं घरचे आपल्यासाठी एवढं रक्ताचं पाणी करतात, पण त्यांच्यासाठी आपण एवढं नाही काही करू शकत. पण जेव्हा मी इक्या संगाती असताना तेव्हा यातलं मला काहीच वाटत नाही. वाटतं सगळं सोयीचं होईल. आपल्या सारे पोरींचं मरणच असतो गो. आपल्याला असं घरच्यांना डावलून नाही जाता येत. आणि संकेतला पण मी असं नाही सांगू शकत की मी दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करता.
अरे आलेल्या माणसाचं स्वागत कसं असं गोड करायचं असतंय.
अरे बा, गोड स्वागत कोणाचं करतात? वर्षा 6 महिने येतो त्याचं. तू काय रोज चाया घसरी यायला माझ्या इथं. डायबिटीस चेक कर.
काय खरंच का?
मग
चहा सोडता मग मी ती खारी तेवढी खाईन.
खारी सुकी
पाण्याबरोबर खाय.
तर घास लागेल गुलामा. मी तुला आधीच सांगितलं होतं पग्या, अगं तू माझी ताकद आहेस. तू पाठीमागं असलस ना की मी काय पण करू शकतो. आणि मी आज हा जा काय उभा राहिलो ना स्वतःच्या पायावर, त्याच्यात तुझाच लय मोठा वाटा आहे. मी तुझीकडे बघून चालत होतो गो, कारण तू माझ्याकडे बघित होतास. आता मला नाही वाटत तसं काय राहिलंय असं.
विक्या, आज मी पहिल्यांदाच असं भरलेलं हृदय परत घेऊन जात आहे. असं कधीच झालं नव्हतं आपल्या.